HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आयुक्त गोसावी यांची तडकाफडकी बदलीनंतर त्यांच्या जागी रवींद्र जाधव यांची नवीन आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे.
गवर्नमेंट ने मेरा तबादला मालेगांव आयुक्त ये पद पर किया है. आज मैंने इसका चार्ज ले लिया है. पहले मैं धुलिया कॉरपोरेशन में भी डिप्टी कमिश्नर एक 3 साल के लिए रह चुका हूँ. इसलिए मुझे इधर मालूमात है, जो जनरल पब्लिक है, सामान्य नागरिक, उसको ज़्यादा से ज़्यादा सर्विस देने में मेरी प्राथमिकता रहेगी. सबको साथ लेके मालेगांव शहर का नाम, मालेगांव महापालिका का नाम ज़्यादा से ज़्यादा ऊंचा कैसा रहेगा, इसके बारे में मेरी काम करने के टाइम कोशिश रहेगी.
आमचं सर्वांचं प्रामाणिकपणे स्पष्ट मत आहे की स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका रद्द करावा. सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी या संदर्भात कचरा डेपोवर जाऊन तिथे काय परिस्थिती आहे हे उघड केलेली आहे.
त्याच्यावरती कोणी नाहीये, हा? स्वतः स्वतः व्हिजिट केली आहे.
काटे केले.
काटे घेतले.
दगड निघाले तर म्हणजे
दगड निघाले.
नंतर सगळं जमलं.
मग
स्वतः सन्मान्य पालकमंत्री महोदयांनी कचरा डेपोवर व्हिजिट मारून ही सगळी परिस्थिती ओपन केलेली आहे. स्वच्छतेच्या संबंधित जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्या बदल्याच झाल्या नाही. त्या बदल्या का केल्या गेल्या नाही हे पण काही समजत नाही. आमचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. जनतेच्या पैशाची विल्हेवाट लावताना जर प्रतिनिधी मंडळ उपस्थित नसेल तर सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे, स्थानिक बेरोजगारांना महापालिका सेवेत घ्या आणि त्यांच्या माझ्या अनलायबल अधिकाऱ्यांना आपण इथे ठेवतो का, हा पण आमचा प्रश्न आहे.
स्थानिकच नोकरी ना आता.
राजकीय लोकांना रसद पुरवण्यासाठी, आर्थिक त्यांचे हितसंबंध जोपासण्यासाठी, प्रशासनाला हप्तेखोरी करण्यासाठी या ठेकेदारांना नियुक्त करतात का, हा जनतेचा प्रश्न आहे. आमचं एकच म्हणणं आहे ना, मालेगाव महानगरपालिकाच ठेक्यावर देऊन टाकून ना, काय नाही ठेवतात इथे?
मी इथं 8-9 महिन्यापासून आलो. ठीक आहे, मी थोडासा कमी पडत असेल, पण महापालिकेचं हित कसं पाहिलं जाईल, महापालिकेचं म्हणा, नागरिकांचं म्हणा, म्हणजे वेळ मला जेवढं शक्य असेल वेळ देऊन असेल, जास्तीत जास्त लक्ष देऊन असेल, कुठं काय टेंडर आले त्याचे दर कमी करण्याचे निगोशिएशन असेल, काय ज्या फायद्याच्या गोष्टी असतील मनापाच्या, त्याच्यात मी पडलेलो आहे. पहिली टेंडर प्रक्रिया की कधीच की याला टेंडर द्या, याचं द्या, हे मॅनेज त्या भानगडीत मी या 9 महिन्यात तुम्ही सांगा की तुम्ही याच्यात पडले आणि याला द्या, त्याला द्या, ते मला फक्त रेट वाजवी आली पाहिजे, मनापासून हित चालून आणि क्वालिटी काम झालं पाहिजे.
या महानगरपालिकेत काही असे मुंगळे आहेत, फार हुशार आहेत, पूर्ण भेली खाऊन जातात पण विष्ठा टाकत नाही. फार हुशार आहे, लक्षात, फार हुशार आहे, पूर्ण गुलाबाची भेली खाऊन जातात. अरे वेळ निघून गेलो ना.
त्याच्यावर कारवाई होईल, त्याच्यावर कारवाई होईल, त्याच्यावर कारवाई होईल.
आयुक्त हा प्रशासनाचा प्रमुख असतो. प्रमुखाने जबाबदारी घेतली पाहिजे. जे जे याच्यात दोषी असतील त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्या चौकशा केल्या पाहिजेत. आयुक्तांना सर्वस्वी शासनाने अधिकार दिलेले आहेत आणि आयुक्त जर आपल्या अधिकारांचा वापर करत नसतील तर त्यात आयुक्तांचा सहभाग आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे आयुक्त साहेबांच्या समोर मी हे स्पष्टपणे सांगतोय की यात कुठेतरी काळाघोळा आहे, टेंडर देण्यामध्ये त्यांची देखील मिलीभगत आहे.
कुल्फी ले लो कुल्फी.
त्यांनी घोषणा केली होती की कामगारांना किमान वेतन द्यावं याच्यासाठी हा ठेका आम्ही वाढीव रेटने देत आहोत. परंतु आता वर्ष होत आलं, जर कामगारांना किमान वेतन आणि त्यांच्या सोयी सुविधा जर मिळाल्या नाहीत तर याची जबाबदारी कोणाची, याचं उत्तर सन्माननीय आयुक्तांनी या ठिकाणी देणं आवश्यक. जर कामगारांना किमान वेतन मिळत नाही तर हे वेतन का अदा केलं जात नाही याची चौकशी आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, स्वच्छता निरीक्षक यांनी केली का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि वारंवार आंदोलन होऊन डॉक्टर BL Karad साहेबांसारखे राष्ट्रीय नेते हे या ठिकाणी येऊन प्रशासनाची चर्चा करून देखील जर यावर तोडगा निघत नसेल तर कुठेतरी प्रशासन बरबटलेलं आहे, भ्रष्टाचारात अखंड बुडालेलं आहे हे यावरून सिद्ध होतं. आणि या भ्रष्टाचारात, या हप्ताखोरीत या आयुक्तांचा सहभाग आहे का, याच्या मागे राजकीय आशीर्वाद आहे का, हा प्रश्न या ठिकाणी मी मनपा प्रशासनाला विचारू इच्छितो. जर प्रशासन सकाळपासून या ठिकाणी कामगार बांधव, महिला माता भगिनी आणि लहान लहान बालके या ठिकाणी आंदोलन करत असेल आणि त्याची दखल जर हा निष्क्रिय आयुक्त, हा भ्रष्टाचारी आयुक्त जर घेत नसेल, याचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करतो.
मेरे घर में ही रहते हैं मेरा घर लूटने वाले.
नगरपालिका असताना 120 रुपये पाणीपट्टी होती. आम्ही आम्हाला 2 टाइम पाणी मिळत होतं आणि 2000 मध्ये आमची महानगरपालिका झाली. मी तर म्हणतो भावी ग्रामपंचायत झाली. मी असं म्हणेन, पाणी किती देतात याच्यावरती पाणीपट्टी आकारली गेली पाहिजे. एक दिवस आड पाणी होतं, तुमचा इंधन खर्च वाचत होता, बरोबर? काय जे येत असेल त्या टायमाला 40,000 नळ कनेक्शन होते, आता 60,000 नळ कनेक्शन आहे, 61,000 नळ कनेक्शन आहे. त्याच्यावरती वीज खर्च तुमचा कुठे वाचतो? तुम्ही जे 3 दिवस आड पाणी देऊ राहिले, 2 दिवस आड म्हणजे तिसऱ्या दिवशी आम्हाला पाणी मिळतं. म्हणजे महिन्याला तुम्ही आम्हाला 100 आपलं 10 दिवस पाणी देता आणि एक दिवस आड देत होते तर 16 दिवस पाणी मिळत होतं महिन्याला. आता वर्षाला फक्त 120 दिवस पाणी मिळत आहे. तो ठराव असा केला का दरवर्षी 5% पाणीपट्टी वाढवण्यात आला. हा 10 मध्ये ठराव झाला.
त्या दिवसापासून पाणीपट्टी वाढत आली. मालेगाव मनपा क्षेत्रात पाणीपट्टी दरात दरवर्षी होणारी 5% पाणीपट्टी वाढ रद्द करावी. तुम्ही जर रद्द करत नसाल तर आम्ही प्रत्येक प्रभागावर एक दिवस, 2 दिवस देऊ कबा वाढीव पाणीपट्टी भरू नका. पाणीपट्टी भरा पण वाढीव भरू नका.
आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, आता खरं या बातमी पण द्यायची तर काही हरकत नाही. मी पाहिलं हे जे रेट आहेत ना, हे महाराष्ट्रामध्ये जे मोजके 4-5 जास्त आहे, आपला रेटही त्या मानानं बराच पाणीपट्टी हे कबूल करतो.
जास्त आहे ना?
आहेच. मी सांगतो तर प्रशासकाला घेतलेला निर्णय नियुक्त बॉडीने रद्द ते आपण समजू शकतो, पण नियुक्त केलेल्या बॉडीनं म्हणजे लोकांनी निवडून दिलेल्या बॉडीनं ठराव केला आणि तो प्रशासकांनी रद्द करावा. आणि एक सरकारी अधिकारी प्रशासक जरी आहे तर आपल्या या निवेदनाचा विचार करून मी मनोमन ठरवलेच आहे, फक्त या निमित्तानं आपल्याला फक्त सांगायचं होतं की याच्यात एक चांगला प्रस्ताव माझ्या शिफारशीसह फक्त असं निर्णय घ्यावा असेल की ही परिस्थिती मांडून शासनाकडे आपण ते पाहतो, शासनाकडे तुमच्या पद्धतीने लागलं तुम्ही करा, मी पाठपुरावा करून आपल्याला ते कसं थांबवता येईल किंवा आपल्याला ते कायमस्वरूपी शासनाकडून निर्णय कसा करून घेतील त्यासाठीचा मी प्रस्ताव याच्यामध्ये मांडतो.
क्या हुआ तेरा वादा?
पाणीपट्टीच्या नावाने जी दरवर्षी 5% वाढ करून जी लूट केली जाते, ही लूट थांबवण्यासाठी एक निवेदन, एक अर्ज व आंदोलन करत मागणी केली होती. आज जवळजवळ एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत आलाय, परंतु मालेगाव महानगरपालिका बेकायदेशीररित्या जे प्रतिवर्षी 5% वाढ करून म्हणजे जवळजवळ 125%, 125% वाढ करत पाणीपट्टी 2700 काहीतरी रुपयापर्यंत नेऊन ठेवली. मालेगावच्या गोरगरीब जनतेच्या वतीने या सरदार चौकापासून महापालिकेच्या प्रवेशद्वारावर आता भीक मागो आंदोलन करत जमा झालेला पैसा हा महापालिका आयुक्तांना आम्ही सुपूर्द करणार आहोत.
ये जनता की है ललकार.
तुम्ही आम्हाला लेखी दिलं साहेब, सांगितलं होतं की 4 महिन्याच्या आज आम्ही मागण्या मान्य करतो. आज 4 महिने उलटून किती दिवस झाले?
काय जास्त बोलतो?
ऐकून घ्या सर, दरवर्षी भरेल सर मला काय म्हणायचं, 5% पाणीपट्टी वाढते.
मी पाठपुरावा चालू आहे. कालही फोन केला, आत्ताही फोन केला. म्हटलं द्या, दररोज आंदोलन मला चालू आहे आणि करायचंच मला, ते करायचंच मला, ते करायचंच मला.
आज रोजी महापालिका 2 दिवसाआड पाणी देत असून भविष्यात एक दिवसाआड जरी केलं तरी इतकी पाणीपट्टी ही जास्तची आहे की तुम्ही त्याच्यात उल्लेख असा केलाय, म्हणजे तुम्ही प्रशासनाला काय म्हणता की आम्ही आज सुद्धा एक दिवस आड देऊ राहिलो.
मग
शहरात आज जी पाणीपट्टी घेतली जाते ती दरडोई जे शासनाने निकष दिलेले आहेत पाणी पुरवठ्याचे, त्या निकषाच्या आधारावर आपण पाणीपट्टी घेतो. आपण तेवढं पाणी काही नागरिकांना देत नाही.
देतो.
देत नाही. मला एक सांगा, रोज पाणी पुरवठ्याचा निकष आहे, दरडोई पाणी पुरवठ्याचा रोजचा निकष आहे साहेब.
देतो पाणी. साहेब, हो ना.
आणि आपण पाणी केव्हा देतो?
2 दिवस.
2 दिवस आड करून. काही आता ठीक आहे, तुमचं नियोजन चाललंय. साहेबाच्या पेपरातले कात्रणं इतके आहेत ना प्रवक्ते साहेबांचे, की ते प्रत्येक कार्यक्रमात जाऊन सांगतात, उद्या हे काम करणार, परवा ते काम करणार, परवा ते काम करणार. मला वाटतं एवढं आश्वासन राज्याचा मुख्यमंत्री पण देत नसेल, एवढं आश्वासन सन्माननीय आयुक्त साहेब प्रत्येक कार्यक्रमात देतात. तुम्ही शहर अभियंता झाल्यापासून आतापर्यंत म्हणजे तुमच्या 14-15 वर्षाच्या कार्यकाळात कमीत कमी 3-3.5 हजार कोटी रुपयाची विकास कामं केली. शहराचा पार चेहरा मोहरा बदलला, सुवर्ण शहर निर्माण केलं. अजून काय म्हणतात आपण त्याला, सोन्याचा मुलामा लावल्यासारखे आपण विकास कामं केले. तुमच्या शहर अभियंत्याच्या कारकिर्दीत तरी अजून काय मला वाटतं 5 एक वर्ष राहिले असतील, या कारकिर्दीत तरी आपण रोज पाणी पुरवठ्याचं नियोजन करणार आहात का, किंवा तशी यंत्रणा उभी करणार आहात का, किंवा ही पाणीपट्टी निम्म्याने घेणार आहात का, याचं काय ते खुलासा करा.
तुम्ही मला लेखी दिलं, 4 महिन्यात निकाल लावतो. आज कितवा महिना चालू आहे साहेब? अहो, शासनाला पहिला प्रस्ताव जर तुम्ही व्यवस्थित पाठवला असता तर वेळ गेला नसता. सरकारी काम 12 महिने लागतात का? उन्होंने हमारी बात मान ली, इसलिए उनका शुक्रिया. उन्होंने पैसा तो लिया नहीं, पैसा रिटर्न कर दिया. उसके बदले पाइपलाइन और रोड देने वाले और 5% पानी पट्टी कम करने वाले.
क्या हुआ तेरा वादा?
कुल्फी ले लो, कुल्फी. HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.